नमस्कार सर्वांना, Avni रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बटाटा रवा कटलेट. तर त्यासाठी एका कढाईमध्ये थोडे तेल टाका आणि यामध्ये मोहरी टाका. दोन कप पाणी टाका आणि यामध्ये एक वाटी रवा टाका. थोडेसे मीठ टाका आणि याला व्यवस्थित हलवून घ्या. याला दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवून शिजवून घ्या. तीन मीडियम साईजचे बटाटे घ्या. त्यानंतर शिजवलेला रवा यामध्ये टाका. एक बारीक चिरलेला कांदा टाका. कोथिंबीर, चिली फ्लेक्स, गरम मसाला, जिरा पावडर, चाट मसाला, काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ टाका आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर यामध्ये दोन ते तीन चम्मच कॉर्नफ्लॉवर टाका किंवा तुम्ही तांदळाचे पीठही टाकू शकता आणि याला मिक्स करून घ्या. एका कढाईमध्ये तेल तापत ठेवा. तोपर्यंत आपण कटलेट बनवून घेऊया. असे तुम्ही लांब किंवा गोल आकाराचे बनवू शकता. आपण या सर्व मिश्रणाचे कटलेट बनवून घेऊया. आपले सर्व कटलेट बनवून झालेले आहेत. दोन ते तीन चम्मच कॉर्नफ्लॉवर घ्या. त्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाका आणि मिक्स करून घ्या. आता या कटलेटला या कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडवून घेऊया. त्यानंतर याला ब्रेड क्रम्स लावून घ्या. या सर्व कटलेटला लावून घ्या.
ब्रेड क्रम्स लावून झालेले आहेत. याला मीडियम गॅसवर तळून घ्या. याला मध्ये मध्ये हलवत राहा. आपले मस्त असे तळलेले आहेत.
कटलेट
याला काढून घेऊया. आता बाकीचे तळून घेऊया.
कटलेट
आपले सर्व तळून झालेले आहेत.
कटलेट.
तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.